सर्वांचं शुभांगीच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता आम्ही तिघे हॉस्पिटलच्या बाहेर आले. आम्हाला हॉस्पिटलच्या बाहेर काय कोणी येऊ देत नव्हतं का तर इकडलं वातावरण एवढं छान आणि एवढं सुंदर आहे इकडं. आपल्या ह्याच्यासाठी नाही का सेक्युरिटी एवढे ठेवलेले आहेत, खूप विचारपूस, खूप नंबर वगैरे हे ते. मग आम्ही त्यांना काहीतरी बोलून आलो बाहेर. बाहेर आलो तर बघा बाहेरचं वातावरण एवढं सुंदर आहे. पाणीचा ओढा खळखळ खळखळ वाहतोय. हे मागचं बॅकग्राऊंड बघा. सिद्धीला रील्स वगैरे काढायच्यात आहे की नाही, त्यासाठी आलोय आम्ही बाहेर.
हा मग.
तर रील पण बघा तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये सिद्धीच्या तुम्ही रील्स पण बघा, आम्ही पण काढणार आहेत. बघू आता पाऊस सुरू झाला तर रील्स काढू शकत नाही. तुम्हाला इथलं वातावरण दाखवते अजून एकदा बॅक कॅमेरा फिरवून. बघा हे केरळाचं वातावरण आहे, नुसते काळे ढग झाले तर त्यामध्ये आम्ही बाहेर आलोय फिरायला. आता पाऊस सध्याला खूप जोराने चालू होता. एक तास आम्ही रोडवर येऊन थांबलो वाट बघत पाऊस थांबण्याची. नंतर आता निघालोय फिरण्याच्या मार्गाकडे. तर तुम्हाला फणसाची याची सगळी झाडं दाखवते. इकडं सागवान खूप जास्त प्रमाणात, अजून नारळ नारळ इकडं जास्त पिकतात, पण हे नुसतं बोल आहे की नारळ इकडं फ्रीमध्ये असतात किंवा असेच मिळतात. नारळ इथं सहजासहज मिळत नाही, नारळाची कमतरता आहे. मी ना रील्स वगैरे काढण्यासाठी बाहेर आलो होतो, तुम्हाला सांगितलं. तर इथं कोपऱ्यामध्ये एक बंगला दिसला, त्या बंगल्याच्या ओनर बाहेर होत्या, त्या म्हणल्या आत येऊन बसा. तर इथलं वातावरण बघा बंगल्याच्या बाहेरचं. केरळामधले बंगले एवढे डेंजर आहेत तर अप्रतिम सुंदर आहेत ना, बापरे काय वातावरण छान. आणि एवढे मोठे मोठे बंगले आपल्या तिकडे बोरवेल घेतात, पण त्यांनी विहिरीचं कल्चर अजूनही जपलं. सगळ्या बंगल्यांसमोर अशा विहिरीत आड आहे की नाही, आड म्हणते त्याला, आहे की नाही आड. आणि पावसाचं वातावरण काय सांगू, आता पाऊस कमी झाला तर तुम्हाला हा बंगला दाखवते. त्याच्या बाहेर पाऊस चालू असताना आम्ही थांबलो होतो, तेवढ्यात लक्ष माझं ना इकडे गेलं. हे काय आहे सगळ्यांनी ओळखायचं आणि कमेंट करून सांगायचं हे काय आहे. त्यांनी बाहेर वाळायला टाकले, मला तर माहिती आहे, मी बघितल्या बघितल्या ओळखलं. याच्यापासून दोन गोष्टी निघतात आणि मसाल्याचे पदार्थ आहेत, एवढेही तुम्हाला हिंट देते, तर कुठला आहे ते कमेंट करून सांगा. पाऊस थांबलाय. तुम्हाला मी मगाशी दाखवले होते ते जायफळ होते ब्लॉगमध्ये, मला सांगायचं नव्हतं पण तुम्हाला मी आता त्याचं झाड दाखवते. मला नंतर लक्षात आलं, म्हटलं इथं जायफळ वाळायला टाकलेत म्हणल्यावर जायफळाचे झाड पण आसपास असतील, तर जायफळाचं झाड हे बघा, हे तुम्ही बघा, ते पिकल्यानंतर म्हणजे परिपक्व झाल्यानंतर असं फळ बनतं आणि ते फळ बनल्यानंतर ते रेड कलरचं दिसतं, ते जावेत्री आणि त्याच्या आत असतं जायफळ. बघा किती सुंदर झाड आहे. आणि केरळला येताना सगळ्या बंगल्यांच्या समोर मी हे झाड बघत असते है की नाही, पण आपल्याला माहितीच नव्हतं.
एवढा छान बंगला आहे, दाखवते. त्यांनी थांबूही दिलं बऱ्याच वेळ पाऊस संपूस तर त्यांच्या दारात. आता निघालोय माघारी. ते येताना वड्याला पाणी कमी होतं, जाताना. आता येताना बघा मोठा पाऊस झाल्यानंतर वड्याला कसलं पाणी आलंय. तर हे काय आता निघालोय.
ते मला जायफळ दाखव ना.
आम्ही बाहेर गेलो होतो तेव्हा आम्हाला हे फळ दिसलं. हे फळ बघितलं बघितलं मी ओळखलं का तर मी इंस्टाग्रामवर याच्यावर याच्या रील बघितल्या होत्या कोकण भागातल्या. तर हे आहे आपल्या इकडचं जायफळ आणि हे वरचं आहे ते जावित्री. आणि ते पिकायच्या अगोदर लिंबूसारखं गोल होतं आणि ते पिकल्यानंतर बघा हे त्याचे असे असं तोंड उघडलं जातं. हे आपण असं काढलं की बघा ह्याचे हे दोन भाग आणि हे असं काढलं, अलगद काढावं लागतं हे फुल. बघा हे फुल काढलं की हे आहे जावित्री. आपल्या मसाल्यामध्ये बिर्याणीमध्ये ह्याचा खूप मोठा भाग असतो. ही आहे जावित्री आणि हे आहे जायफळ. जायफळ याच्यामध्ये आहे बघा, केरळचं जायफळ.